तर आयुर्वेदात आता पहिल्यासारखं काडेकुडे, पहिल्यासारखे तोडकर संजीवनीच्या टीमनं बऱ्यापैकी आयुर्वेदाचा काढा सुद्धा डेव्हलप केला आहे. माझ्या इथं आलात तर बऱ्याच औषधांवरती रिसर्च करून मेडिसिन तयार केलेले आहे, ज्याचा इफेक्ट आहेच आहे. काढा आपल्याकडे आहे का रे? हा, थोडंसं एक दाखवतो तुम्हाला. कोणतर एक जण, गुरुजी तुम्हीच प्या आता काढा. पहिलं कसं होतं की वेगवेगळे वनस्पती जमा करा आणि मग ते खलबत्त्यात घालून वाटत बसा आणि मग त्याचा काढा करून प्या. आता काढा पिताना सुद्धा तोंड वाकडं करा, कडू होता, ते थोडा प्यायचाच. म्हणजे काही काही लोकांना वडील मेलेल्याच्या दुःखापेक्षा ते गोमूत्र प्यायला लागतं, ह्याचं वाईट जास्त वाटतं. काय असं करायचं, ते सांडायचं नाही, पिलो तीर्थ घेतलं म्हणायचं, असं असतंय. आता इकडं असतं ना आमच्याकडं कोल्हापूरला असंच असतंय, तीर्थ घ्यायला जातात ना तिथं गोमूत्र असतंय, ते पित नाहीत माणसं, ते पित नाही. मला चांगलं माहिती आहे, माझं पण बाबा मेलाय म्हणून सांगतो. नाही पण आमच्या इथं तसं काय नसतं. द्या त्यांच्या गुरुजींच्या हातात द्या. आता बघा काढा करणं किती सोपं आहे. हे आता साधं पाणी घेतलेलं आहे, काय गरम करायची गरज नाही, काही नाही, हे सगळं यात मिक्स केलेलं आहे आम्ही. दिसतंय काय यात सगळं आहे. काय पडलं, पाणी पडलं का वरून? असं ते नॅचरल आहे काय. तर हे गुरुजी 1 मिनिट लागेल काढा व्हायला, दाखवा त्यांना. हे बघा काढा व्हायला तयार चालू व्हायला. ह्याच्यापेक्षा अजून काय डेव्हलपमेंट पाहिजे तुम्हाला? प्रत्येकाला वाटतंय सुंदर दिसावं, पण काढा प्यायचं म्हणलं की अवघड आहे ना, आहे का नाही? काढा करायला काय अवघड आहे का सांगा? नॉर्मल पाण्यामध्ये टाकलं, गुरुजी उकळी फुटायला लागले का? उकळतंय का? दिसतंय ना? थांबा जरा तयार तर होते. हे दिसतंय बघा बऱ्याच लोकांना, आहे का दिसतंय का? हे याच्यात वेगवेगळ्या फळांचा अर्क आहे. हे पिल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपल्याला काहीतरी एनर्जी कुठेतरी कमी पडते, एनर्जी पाहिजे किंवा आपल्याला सुंदर दिसावं असं वाटतं बऱ्याच लोकांना. अजून मला वाटतं, तुम्हाला का वाटू नये, है ना? तर हे सुंदर दिसलंच पाहिजे आपण, मनाची सुंदरता पाहिजे, चेहऱ्यावरती स्माईल पाहिजे, सोबत आपल्याला काढा पिणं फार गरजेचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या असतील तर गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा बघा की चेहऱ्याला लावतात माहिती आहे ना, गुलाबाच्या पाकळ्यांचा अर्क करून पितात माहिती आहे ना सुंदर दिसण्यासाठी, पण तो कडू असतो, अर्क कडू असतो. अजून जर म्हटलात तुम्ही तर डाळिंब खाल्ल्यानंतर सुद्धा गुलाबी चेहरा होतो, सगळी बॉडी. ह्याच्यातून तुमचं फक्त चेहरा नाही तुम्हाला छान दिसायला लागला, तुमची पूर्ण बॉडी. नाहीतर चेहऱ्याला मेकअप केलाय तेवढं छान दिसतंय आणि हात काळे दिसतात, लक्षात येते, बरोबर आहे का? 1 मिनिट लागतो गुरुजी, थोडंसं हे करा. तर अशा पद्धतीचा कसा आहे काढा, छान आहे ना? थांबा अजून थोडंसं राहिलंय, विरघळायला पाहिजे, थांबा ते विरघळू दे थोडंसं. तर अशा पद्धतीनं हा काढा झाला तयार. किती वेळ लागला? 1 मिनिट, 1.5 मिनिट, 2 मिनिटं धरून चाला, 2 मिनिटाच्या आत काढा तयार. आता टेस्ट वाईज गुरुजी टेस्ट बद्दल बोलतील, कारण ह्याच्यात कसं आहे की स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरीमुळे सुद्धा, आणि हे सगळं ऑर्गॅनिक आहे बरं का. हे कुठेही जर द्यायचं असेल तर आम्ही चांगलं देतो, नाहीतर देतच नाही. म्हणजे खरंच आहे ना, नाही टाळ्या वाजवल्यासारखं नाही रे, मी काय भाषणाला कुठल्या काय उभारलेलं नाही, मी काय राजकारणात नाही आहे. गुरुजी झालं की प्या घ्या आता, घाबरू नका, घ्या. काढा असला तर म्हणणार आता काय, नाही पिऊ द्या सगळं प्या. तर अशा प्रकारे गुरुजी सांगा चवीबद्दल.
अतिशय सुंदर प्रकारची चव आहे, जेणेकरून तोंडाला पण चव येते आणि पिताना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि खरंच स्वादिष्ट का हे नक्कीच काढा आहे. धन्यवाद.
हे पुढच्या महिन्यात ऑगस्ट महिन्यात 15 तारखेनंतर आपल्याला हे मार्केटला अवेलेबल होईल. सुंदर दिसावं असं वाटत असेल प्रत्येकाला तर बघा, एनर्जी म्हणजे तशी मी काही इम्युनिटी सांगत नाही, कारण इम्युनिटीच्या नावाखाली आज आपण खूप काय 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 औषध खाऊन बसलोय. पण एक वाटतंय ना, फ्रेशनेस पाहिजे, फ्रेश वाटायला पाहिजे, एनर्जी टिकून राहिली पाहिजे आणि सुंदर दिसलो पाहिजे. तर हे असं वाटत असेल तर बघा, ह्याच्यासोबत मागे पण मी एक दाखवलं होतं, ते आपल्याला वजन फारसं तुम्हाला 10 किलो 15 किलो असं होणार नाही, पण बॉडी फिटिंगमध्ये येण्यासाठी असे काढे आहेत जे तोडकर संजीवनीनं निर्माण केलेले आहेत. आम्ही बघताना चव, पहिली गोष्ट कसं आहे, चव असेल चांगली तरच तुम्ही घेणार, नाही तर घेणार नाही, हे मलाही माहिती आहे. तर चांगल्या चवीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळं ऑर्गॅनिक वापरून आणि सगळं शास्त्रोक्त ग्रंथोक्त करून आम्ही हे तयार केलेलं आहे. पण अशापेक्षा तुम्ही घरगुती उपाय करत चला. अगदीच वाटलं तर हे घ्यायला हरकत नाही, नाहीतर त्याची जाहिरात करायला मी इथं आलेलो नाही. शक्यतो करून घरगुती करा. तर चला, अशा पद्धतीने आपण पुढे जर गेलो तर प्रत्येकाला वाटतंय की आपण बघा 100 वर्ष जगावं, निरोगी राहावं, मला काय होऊ नये, माझ्या घरच्यांना काय होऊ नये. याच्यासाठी मेंटली स्टेबिलिटी असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जिगर पण तसं पाहिजे आणि आपली मानसिकता पण तशी पाहिजे. मी विनंती करतो सगळ्यांना, मी सांगतो की परमेश्वरानं आपल्याला 100 वर्षाचं आयुष्य दिलंय की नाही? शतायु हो म्हणून आपणच आशीर्वाद देतो. 100 वर्ष जगलेली माणसं तुम्ही नाही का बघितलेली? बघितलेत का नाही? अरे बघितलेत का नाही? तर सांगा ना, कोणी बघितलं असेल तर मी सांगतो ना नाव एखाद्याचं. मग कारण कसं आहे माहितीये का, ह्या काही गोष्टी असतात त्या आपण गैरसमजातूनच. आज आयुर्वेदाबद्दल बघा की, पण आयुर्वेद झालाय ना डेव्हलप, बघितलं ना तर जास्त दिवस खायला लागतात असं काही गरज नाही. कडू असतात, कडू आहे का हो गुरुजी? हा, कडू असतात. हे सगळं आता बदललंय, आयुर्वेद डेव्हलप झालाय, जग दुनिया डेव्हलप झाली, आयुर्वेद का मागं राहील बरं? आयुर्वेद सुद्धा डेव्हलप झालाय आणि डेव्हलप केलाय, खूप लोकांनी केलाय. आणि हे सगळं आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, रिसर्चर आहेत, ह्या सगळ्यांनी केलेलं आहे. तर खरंच हे आपल्या भारताचं आपण जपायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपल्याला मानसिकता जर ओके करायची असेल आपल्याला, तर तुम्हाला साधे साधे इलाज सांगतो. मध घ्यायचा, मध आणि लसूण हे मिक्स करून खायचं. साधारण 1 चमचा मध घेतला तर 3 ते 4 थेंब, जास्तीत जास्त 5 थेंब लसणाचा रस त्यात घालायचा. तुम्हाला लगेच बघा ती मेंटली स्टेबिलिटी यायला लागेल, मानसिकता स्ट्रॉंग व्हायला लागेल, डोकेदुखीचा त्रास तर कमी होईलच, पण धाडस वाढायला लागेल. लसूण माणसाचं धाडस वाढवतो, हृदय मोकळं करतो, सर्क्युलेशन नीट चालवतो. आपलं ब्लॉकेजेस वगैरे जे हृदयात असतात ना, ज्यांना दम लागल्यासारखं वाटतंय त्याच्यामुळं किंवा पित्तामुळं आपला आत्मविश्वास ढळून जातो, तर हे बऱ्यापैकी त्यातून कव्हर होतं. हे करून बघा आणि मग सांगा मला, कारण ह्या सगळ्या गोष्टी करा अगोदर आणि मग बघा. त्याच पद्धतीने जर सांगतो, अजून आपल्याला आयुष्यात कधी पॅरालिसिस होऊ नये, लकवा होऊ नये असं वाटत असेल, पक्षघात वाटतं का कुणाला? लकवा व्हावा वाटतं का? नाही ना? होय नाही बोलत चला, मला पण जरा कळू दे. म्हणजे कुणालाच वाटत नाही मला काय व्हावं किंवा माझ्या कुटुंबात कुणाला व्हावं असं वाटत नाही. नाहीतर मग ते बोलायला येत नाही, काय कळत नाही, अवघड होऊन बसते. मी इकडं पळापळ तिकडं पळापळ करण्यापेक्षा साधं सांगतो तुम्हाला, हिंग माहिती आहे ना, ओरिजिनल हिंग घ्यायचा, हिंग आणि लसूण हे मिक्स करून खायचं.
बघा सर्क्युलेशन छान चालतं, मेंदूतले सगळे केमिकल ऑटोमॅटिक बॅलन्स व्हायला लागतं. करून बघा हे गोष्ट, हे साध्या गोष्टी नाही. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं सांगतो की विनंती करतो तुम्हाला, औषध असू देत, वनस्पती असू देत किंवा काही असू देत, तीर्थ घेतल्यासारखं घ्यायचं, जरासं घ्यायचं. बरीच लोक काय करतात, सकाळपासून औषध खायला चालू करायचं, संध्याकाळपर्यंत आहेतच, रात्री झोपताना सुद्धा औषध. काही लोक मरताना पण गप मरत नाहीत बघा, दवाखान्याला पैसा घालायला लावतात आणि मग मरतात. काय उपयोग आहे? आहे ना? तर विनंती करतो तुम्हाला, कळकळीची विनंती आहे, औषध असू द्या, तीर्थ घेतल्यासारखं. तीर्थ आपण कोण तांब्याभर पितो का हो? तीर्थ किती पितो आपण? एवढंच. पण त्यात बरं वाटतं की नाही, खुश वाटतं की नाही, समाधान वाटतं की नाही? पूजेला गेलो, तीर्थ घेतलं, छान वाटतं की नाही, प्रसन्न होतं की नाही? कारण ते सात्विक विचार असतात. हे वनस्पतीचं घेताना सुद्धा सात्विक विचाराने घ्या, तुम्हाला त्याचा गुण 100% येणार. थोडं घ्यायचं, औषधं पण घेताना थोडीच घ्यायची, तीर्थ घेतल्यासारखं घ्यायचं, व्यवस्थित राहायचं.